हॅलो हा हॅलो सर लाल बस... सर बोलतोय चंद्रपूर हा बोला सर बोला बस काही नाही आज तुम्ही पायऱ्यावर बसले होते विधानसभेच्या हो तर त्याच्यातून काही मार्ग निघत आहे की नाही निघत आहे नाही आता मध्ये पुरवणी मागण्या आल्या पुरवणी मागण्यामध्ये शासनाने आपली जी बजेटिंग तरतूद करायला पाहिजे होती पुरवणी मागण्यामध्ये ती केली नाही ती केली नसल्यामुळे आम्हाला थोडा डाऊट आला की एक जून पासून देणे आहे एक जून पासून तर एकतीस मार्च पर्यंत पुरवणी मागण्यामध्ये यायला पाहिजे होती बरोबर आहे शासनानं न दिल्यामुळे आम्हाला सुद्धा डाऊट होता म्हणून आम्ही या संदर्भामध्ये आज पायऱ्यावरच आंदोलन केलं पायऱ्यावरचा प्रेसला प्रेस दिली आणि मागणी केली की बाबा हे ज्या तत्कालीन सरकारने तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी सभागृहामध्ये आश्वासन दिलं आझाद मैदानावरती येऊन आंदोलनकर्त्यांना संबोधित केलं की यापुढे तुम्हाला कुठलेही आंदोलन करण्याची पाळी येणार नाही आणि आज आंदोलन करायची पाळी येऊन राहिली आहे ना पुन्हा आज आमचे लोक बसलेले आहेत तिथे हो ते तोच विषय आहे की नाही म्हणजे शिक्षण तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी येऊन आझाद मैदानावरती तुम्हाला आंदोलन करण्याची पाळी येणार नाही आणि सभागृहामध्ये सुद्धा आम्ही एक जून पासून देऊ प्रत्यक्ष लाभ डिसेंबर महिन्या जानेवारी पंचवीस पासून देऊ हे सभागृहात जाहीर केलं आणि सभागृहात जाहीर केल्यानंतरही शासन जर त्याच तरतूद करत नसेल तर हे चुकीची बाब आहे आणि हा मुद्दा प्रकाशाने कालच्या विधानसभेमध्ये मी सुद्धा सभागृहात मांडलेला आहे सभागृहात सभापतींच्या निदर्शनात ही बाब बांधून दिलेली आहे चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय शासन निर्णयानुसार शासनाने अंदाजे नऊशे सव्वीस करोड रुपयाची तरतूद करायला पाहिजे होती पुरवणे मागण्या जरी केली नसेल तर त्यांनी <coughs> अंदाजपत्रकामध्ये बजेट अधिवेशनामध्ये बजे... सभागृहात जे बजे सादर बजे सादर बजे बजे बजेट सादर होणार त्या बजेट सादर होणाऱ्या बजेटमध्ये हे अंदाजे नऊशे सव्वीस करोड रुपयाची तरतूद करावी यासाठी स्वतः सभागृहात मागणी केली त्याच्यानंतर विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांना सुद्धा आम्ही सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार जाऊन भेट घेतली आणि आजची गोष्ट आज सभागृहामध्ये त्यांची भेट घेतली सभागृहामध्ये त्यांना निवेदन दिलं त्यांना विनंती केली त्यांना सांगितलं तुमच्याच कालखंडामध्ये चौदा ऑक्टोबर तुम्ही सीएम असताना चौदा ऑक्टोबरचा शासन ने निर्णय नेतृत्व झालेला आहे त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद केली असेल तर तुमचं अभिनंदन करतो केली नसेल तर मात्र या संदर्भामध्ये तरतूद करावी अशा प्रकारची आम्ही आज सभागृहात त्यांच्याकडे मागणी केलेली आहे निवेदन देऊन आणि त्या अनुषंगानं सगळ्यांच्या निदर्शनास यावं म्हणून पाऱ्यावरचं आंदोलन घेतलेलं आहे तशा प्रकारच्या फेस नोट सुद्धा आलेल्या आहेत तशा प्रकारे आपण टी व्ही चॅनलला बाईट सुद्धा आम्ही दिलेल्या आहेत सगळे आमदार आम्ही पॉझिटिव्ह आहोत या संदर्भामध्ये की शिक्षकांची जास्त मागणी आहे मागणीचा विचार झालाच पाहिजे ना पण आता त्याच्यामध्ये काही सत्ताधारी ही आहे आणि तुम्ही विरोधक शिक्षकांच्या न्याय मार्क्स मागण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक हा विषयच नाही शिक्षकांनी आम्हाला तुम्ही एकत्रित मिळून काम करत शिक्षकांनी पण आता त्या हिशोबाने विचार केला तर सर जसं दहा तारखेपर्यंतचाच वेळ आहे हो हो आणि उद्याला आता शनिवार आणि रविवार आता कसं आहे माहिती का दहा तारखेला प्रोव्हिजन झाला एक नाही बजेट सादर झाल्यानंतरच माहिती होईल बरोबर पर आहे परंतु नसेल झालं हो, तर शासनाने करावं आणि आपली तीव्रता हो पण त्यानंतर मग दहा तारीख गेल्यानंतर मग काय करायचं मग शिक्षकांनी काय करायचं आणि तुम्ही काय करणार नाही आता लोकशाही पद्धतीनं आपल्याला हा लढा लढावा लागेल नाही पण लोकशाही पद्धतीने लढा लढताना पण सर आता कसं आहे लोकशाही पद्धतीने लढा लढताना म्हणजे वेळेस आम्ही आझाद मैदानाला जात जातो दोन दोन महिने प्रत्येक शिक्षक हा तिथे दोन दोन चार चार महिने घालवतो त्यानंतर कुठेतरी शासन निर्णय करवून घेतो आणि त्यानंतर मग अशी जर अवहेलना होत असतो त्यापूर्वीची दोन हजार सतराला शासनाने जो शासन निर्णय काढलेला होता परंतु निधीच्या उपलब्धतेनुसार हो तर त्याच्यामध्ये त्याही वेळेस अजितदादाच अर्थमंत्री होते आमचा अठरा महिन्याचा किंवा एकोणीस महिन्याचा जो काही गोठवला निधी तर तशीच पुन्हा पार्श्वभूमी येईल का आमच्या अंगावर येऊ नये यासाठी आमची प्रयत्न सुरू आहेत येऊ नये बा आणि इथं कोणी पक्षाचा आमदार आहे का आहे तुमचे नाही आहे आणि आता मक, आता आज आज आमच्याकडे दुसरं अस्त्र काहीच नाही आहे म्हणजे बरेचशे बारावीसशे बारावीच्या नाही एक महत्वाचं सांगतो कारण बारावीचे पेपर झालेले आहे पेपरचे गठ्ठे तपासून झालेले आहे पोचले आहे दहावीचा विषय आहे तर त्यांचा आहे पण ते दहावीच्या वाले जे आहे ते ऐंशी पर्यंत जवळपास पोहोचलेले आहे आम्ही आता अस्त्र घ्यायचं की हातात ती कसं करायचं आणि त्याच्यामध्ये आम्ही जर अस्त्र घेतलं नाही सर एक ने, ने, एक मिनिट फक्त बोलू द्या अस्त्र जर आम्ही घेतलं बहिष्काराचं तर त्याच्यामध्ये उद्रोक होतो मग आम्हाला मंडळाकडनं चालकाकडनं प्रेशराईज होतं मग इकडनं इकडनंही प्रेशराईज होतं इकडनं गव्हर्नमेंटचंही प्रेशराइज होतं आणि आम्ही घरात वावरताना मग वावरायचं कसं आम्हाला पण मुळ बाल सर नाही कसं असते की कुठलेही आंदोलन जर करायचं असेल तर आंदोलनामध्ये सर्व संघटनांचा समावेश असला पाहिजे आज समजा तुमच्या कृती समितीनं आंदोलन केलं इतर ज्या मातृ संघटना ते आंदोलनात सहभागी झाले नाही तर विषय विशेष आंदोलन आपलं फक्त त्याच्यामुळे कुठलेही आंदोलन करायचं असेल त्याची पूर्वतयारी करून आंदोलन केलं तर ते आंदोलन सक्सेस होतं आता समजा याच्यामध्ये तुम्ही लोकांनी नाकारलं परंतु विद्यमान मातृसंघटनेमध्ये काही सिनियर लोक आहेत ते व्हॅल्युएशन करतील बोर्डाचं काम होऊन जातील आणि ज्यांनी नाही केलं बहिष्कार टाकला त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित हा तर ते होतच ना मग मंडळ मंडळाचे फोन यायला लागतात संस्था चालक प्रेशराईज करतात प्राचार्यांना प्राचार्य करतात आम्हाला इकडे घरात आलं की घरामध्ये वातावात मग आम्ही करायचं काय आणि आम्ही तुमच्यासारखे आदरणीय लोक आम्ही निवडून दिले तर आमची अपेक्षा एकच आहे की जर तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत असाल ना तर न्याय द्यावं आणि त्याच्यामुळेच आम्ही मागणी जास्त मागणी आहे आणि तुमचीच म्हणजे तुमच्यासाठीच म्हणून नाही सगळे सगळे विधानसभा म्हणजे विधान परिषद सदस्य शिक्षक आमदार आणि पदवीधर यांनी एकच काम करावं की सर जेवढा आता माझ्यापेक्षा तुमचा अभ्यास जास्त आहे होता होत पर्यंत याच अधिवेशनामध्ये आमची पूर्ण करावी जास्त मागणी आहे आणि दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि ते प्रयत्न आम्ही दोन तीन दिवसापासून कंटिन्यू याच्या त्याच्या भेटी घेऊन हे करून ते करून सभागृहात सुद्धा आणि तुम्ही मार्गदर्शन करा की आम्ही काय करायला पाहिजे नाही नाही बरोबर आहे या संदर्भामध्ये आपल्याला दहा तारखेची वाट पाहावी लागेल दहा तारखेला शासनानं बजेटिंग तरतूद केली तर के विषय संपला बजेटिंग केलं तर नाही केला नाही केला तर थोडस आंदोलन वगैरे आता न्यायशीर मार्गाने आम आमच्या मा सभागृहामध्ये आम्ही मग आता समजा हे अधिवेशन आहे अधिवेशनाचे समोरचे दिवस आहेत त्या समोरच्या दिवसा दिवसामध्ये काय समोर म्हणजे पावसाळी नाही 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 दहा तारखेनंतर दहा तारखेनंतर समजा बजेटिंग तरतूद नाही केली तर सर्व आमदार एकत्र येऊन काय स्टेप घ्यायची ते आम्ही सुद्धा डिसाईड करू कारण की सोबत सात शिक्षक सात पदवी जर आमदार शंभर टक्के आहे कोणत्या पक्षाचा तो आहे तो विषय नाही आहे बरोबर मग दहा नंतर मग कालावधी किती लागेल नाही आता लागेल म्हणजे कसं जर शासनाला दखल घेतली पाहिजे शासनाने शेवटी आंदोलन लोकशाही मार्गाने करणं हा आपला हक्क आहे बरोबर आहे अधिकार आहे परंतु शासनानं दखल घेतली पाहिजे शेवटी शासनकर्त्यावर ते डिपेंड आहे शासनकर्त्यावर डिपेंड आहे नाही मागणी आणि आंदोलन तीव्र करणे आणि बाकीच्या गोष्टी करणे तर आपण करूच परंतु शेवटी शेवटचा अंतिम निर्णय हा शासनाचा आहे शासनाचा अंतिम निर्णय आहे त्याच्यामुळे शासनाने घेण्या शेवटी शासन, शासन चालवायचं आणि शासन कोणाला द्यायचं हे पण शेवटचा निर्णय शिक्षकांच्या हातात असतो असं तुम्हाला पण माहित नाही नाही ते नाही परंतु असं काय असते राजकारणामध्ये काय होते वेळेवर राजकारण नाही राजकारणामध्ये लाडक्या बहिणी कोणता निर्णय घेते हो पण ला, लाडक्या भावांकडे शिक्षकांकडे शासनाचं दुर्लक्ष असल्याचं आहे तर तुम्ही लाडक्या भाऊ लाडका भाऊ आता जगत आहे लाडक्या बहिणी जगत आहे पण तुम्ही शिक्षकांकडे लक्ष द्या आणि ह्या गोष्टी आम्ही सभागृहात बोललो सर कालच्या ह्याच्यामध्ये तुमच्या नागपूर गोवा महाल शक्तीपीठ महामार्गासाठी छानशी करोड तीनशे रुपयाची करोड रुपयाची तुम्ही प्रोव्हिजन करता नको तिथे करत आहे नको तिथे करत आहे दुसरीकडे मात्र आम्ही मॅक्झिमम एक हजार करोड करोड मागतो आहोत एक हजार करोड तुम्ही आम्हाला देऊ शकत नाही आणि हाही उल्लेख केला की आमच्या शिक्षकांना आपला प्रपंच चालवासाठी नाईट शिफ्ट मध्ये वाचवण आणि इतर काम करून आपला प्रपंच चालवावा लागत आहे ही परिस्थिती आहे ही विदारक परिस्थिती सुद्धा आपण कालच्या याच्या जा सभागृहात मी मांडली तुमच्या बाईट्स ऐकल्या बाकीच्या शिक्षक आमदारांच्या पण ऐकल्या सगळे पॉझिटिव्हच आहे आमच्या बाबतीत पण आता सदबुद्धी कशी देत नाही कोण जाणे करायला आणि प्रार्थना करण्यापेक्षा सर प्रार्थने होणार नाही तुम्हाला जेवढं शक्य आहे ना आक्रमण कमी घ्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्या तेवढं नाही तर आम्ही पण आता नाही नाही तर आम्ही पण विनोंदणी शिक्षक इथून पुढे प्रार्थना करणार नाही बरोबर आम्ही मग तलवारी जर हातात घेतल्या म्हणजे आपला गडचिरोली चंद्रपूर जिल्हा आहे लो, लोकशाही लोकशाही नाही आदिवासी जिल्हा आहे आपला नाही नाही ठीक आहे तर नक्षलवादी जिल्हा आहे आपल्याला लोकशाही मार्गानेच हे आंदोलन हो पण कधीपर्यंत सर कधीपर्यंत करावं लागेल आज माझी मुलगी ठीक आहे पाच सहा वर्षाची आहे पण आमच्यातले काही रिटायरमेंटला आले सर त्यांच्या मुलींचे लग्न बाळ आहे अटली बरोबर आहे मग त्यांनी काय करावं अटली बरोबर आहे त्यांना आम्ही ठीक आहे पाच वर्ष पुन्हा काढू पण ज्यांचे पोरं बाळ मोठे झालेले आहे सगळ्यांचा प्रॉब्लेम रिटायरमेंटला आलेले आहे त्यांनी काय करावं सर त्यांनी काय म्हणून काय म्हणून जगावं मग आणि त्याला ते जर नाये नाये देश्ण नाये देश्ण तुम्ही लोक न्याय देऊन म्हणजे न्याय देत नसाल तुम्ही शिक्षक आमदार असो पदवीधर आमदार असो आज तुम्ही बसले बसून होत नाही सर काहीतरी खरंच करा तिथून पुन्हा म्हणजे वीस टक्के चाळीस टक्के खूप खूप झालं म्हणजे एक असा निर्णय घ्या की त्याच्यामध्ये आर या पार करा नाही करून करून त्याच्यामध्ये असे म्हणजे स्क्रॅपचे काय आहे ते नवीन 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 पुन्हा आता काय त्यांना शासनाला आता कसं हा मोठा विषय होऊन गेलेला आहे आणि अनुदानित व्यवस्था टिकते की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे आता शासनाला शासनाला अनुदानित व्यवस्था बघा इथून मग आता तुम्हीच जर लोक <laughs> नेते मंडळी जर असे म्हणत असत नाही अनुदान व्यवस्था मी मी सभागृहात बोललो हे हो। एकीकडे एक तुम्ही मा या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा देतात आणि अभिनंदन करत आहे आणि अभिनंदन करतो म्हटलं राज्यकर्त्यांचं हो। परंतु त्याच वेळेस या मराठी ज्या गोरगरिबाच्या शाळांमध्ये म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये गोरगरिबाची मुलं शिकतात त्या शिकवण्यासाठी त्यांना शिक्षक नाही मानधन मिळत नाही वेळेत पगार मिळत नाही अनुदान मिळत नाही टप्पा अनुदान मिळत नाही ही फार मोठी शोकांतिक आहे तर या जवळपास माहिती का सर तुमचं जे काम चालू आहे ते चांगलंच आहे तुमचं म्हणजे चांगला आहे विश्वास ठेवून विभागामध्ये तुमचं काम चांगलंच चालू आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल दुमत नाही पण आम्हाला असं कुठतरी वाटते की आमचेही प्रश्न आमचेही प्रश्न तुम्ही तेवढ्याच कारण अनुदानित विनानुदानित लोकांनीच तुम्हाला जास्त मतदान केलेलं आहे शंभर टक्के आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी प्रकाश लालसरे तुम्हाला खर सांगतो की तुम्ही आमचे प्रश्न सोडवाव तुम्ही एकटे नाही तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळे शिक्षक आमदार समन्वय साधून पदवीधर आमदार समन्वय साधून होता आहोत पर्यंत दहा तारखेला आम्हाला निर्णय द्यावा नाही तर इथून आम्ही शिक्षक लोक एक होऊ आणि मग सगळ्यांचीच वाट लावू मग बस आता उत्तरच नाही अगदी बरोबर आहे आम्हालाही आमचं घर आहे पोटी माणूस जगू शकत नाही म्हणजे ही माझी ही माझी चीड आहे वैयक्तिक समान समान वेतन सर मी ही माझी मी खरं सांगतो ही माझी वैयक्तिक चिन्ह आहे आमच्यातले बरेच लोक मरण पावले आज काही लोकांच्या मुली लग्नाला ही, ही वास्तवता मी स्वतः अनुभवतो आहे सर्व आणि शिक्षक असल्यामुळे तुम्हाला ही जाणीव आहे गडचिरोलीचा कोरचीचा शिक्षक त्याचा पोरगा मरम पावला तिळात त्या जाऊन त्याला उपचारासाठी पैसे नव्हते त्याला अंत्यविधीसाठी पैसे नव्हते हो त्याला मग आम्ही आम्हाला माहिती तुम्ही, तुम्हीच गेले होते स्वतः गेले होते संघटनेच्या माध्यमातून आवाहन करून मग सगळी व्यवस्था करून दिली आपण पण अशी परिस्थिती ना काही देऊ का प्रत्येकाच्या मयतीला मदत मदत करायची त्यापेक्षा आमच्या परिवाराला मदत करता येईल ना तर ही शासनातर्फे करा बिलकुल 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 आणि माझे कर... पूर्ण प्रयत्न हो। राहील सर या संदर्भामध्ये आणि सभागृहातही सभागृहात हो। चालू आहेत माफ करा सर माझं काही बोलताना चुकलं असेल तर नाही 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 तुमची रास्त भावना आहे अगदी रास्त भावना तुम्ही बोललेल्या तुमच्या भावनांशी मी समरस आहे पण आम्हाला आणि आम्हाला जे करायचं आहे ते लोकशाही पद्धतीने करावं लोकशाही पद्धतीने आम्ही करू तुम्ही मार्गदर्शन करा आणि आम्हाला मार्गदर्शन करायची भूमिका येऊच देऊ नका त्या माध्यमातून आपण लढा देऊ हो सर आम्ही आम्ही त्याच पद्धतीने करू तुमच्या शब्दाला मान ठेवून आम्ही त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने करू अनुदानितवाल्या सर्व शिक्षकांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा आहे आजही आहे उद्या राहील भविष्यात राहील आम्ही तुमच्या मार्गदर्शनाच्याच आम्ही आंदोलन वगैरे करू पण आम्हाला आंदोलन करायची पाळीच नका आणून देऊ बिलकुल बिलकुल तुम्ही तिकडेच सभागृहात काय तांडव करायचा तर करा खाली प्रश्न मिटवून टाका बस आम्ही तुमचे बिलकुल ऋणी राहू आदरणीय थँक्यू सर थँक्यू थँक्यू